साठी हा देखील खूप छान ऑप्शन आहे वाण देण्यासाठी. अतिशय पाहू शकता, अतिशय सुंदर कमळ तुम्हाला या ठिकाणी सिल्वर प्लेटेड मध्ये पाहायला मिळेल. हळदी कुंकुमसाठी म्हणजे हळदी कुंकवासाठी तुम्हाला जर का सुंदर अशा ठिकाणी पहा, तुम्हाला मोत्यांमध्ये जर का ठुशी किंवा अशा प्रकारचा सेट लॉंग हवा असेल तर तो देखील टेम्पल ज्वेलरी
चोकर पण आहे, लॉंग पण आहे, इयरिंग आणि मनटिका आहे.
पाहू शकता. जर का तुमच्या घरामध्ये काच. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी शौर्य स्वागत करते. मी आज आले आहे ठाण्यातील पालिका शॉपिंग मार्केट या ठिकाणी. या ठिकाणी खूप छान असा स्टॉल आहे. त्या स्टॉलवरती तुम्हाला हळदी कुंकवासाठी अतिशय छान छान असे वाण पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर काही ज्वेलरीज आहेत. तर चला तर मग आता आपण माहिती घेऊयात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप न करता. पालिका शॉपिंग मार्केट तुम्ही पाहू शकता ठाण्यामध्ये, ठाण्यातील पालिका शॉपिंग मार्केट हे जे मार्केट आहे त्या ठिकाणी पाहू शकता. A1 furniture centre आणि त्याच्या समोरच तुम्हाला या ठिकाणी पालिका शॉपिंग सेंटर पाहायला मिळेल मार्केट. तर या ठिकाणी तुम्हाला बाहेर रोड टच तुम्हाला हा स्टॉल पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकवासाठी अतिशय छान छान असे वाण पाहायला मिळतील. तर आता आपण डिटेलमध्ये माहिती घेऊयात. या ठिकाणी स्टॉलवरती तुम्हाला हळदी कुंकवासाठी वाण हवे असतील तर अतिशय छान छान वाण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर आता आपण याच्याविषयी माहिती घेऊयात. मला याच्याविषयी जराशी माहिती दे ना, हे काय आहे?
ये क्या बूट है, बादाम बादाम रखने के लिए या किसी को गिफ्ट देने के लिए।
पाहू शकता, जर का तुमच्या घरामध्ये काजू बदाम वगैरे ठेवायचे असतील किंवा तुम्हाला काही डेकोरेटिव्ह साठी किंवा वाण देण्यासाठी जर का तुम्हाला काही असे युनिक वाण हवे असतील तर हे आपण तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आहे हे.
ये 100 रुपये का है.
100 रुपये का एक.
हाँ.
अच्छा, आणि याच्यामध्ये बघा भरपूर सारे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये आपण फुले वगैरे ठेवू शकतो किंवा फळे ठेवू शकतो. म्हणजे आपण आपल्यावरती आहे की आपण याच्यावरती काय काय डिझाईन्स वगैरे करू शकतो. तर काही प्लेट्स देखील आहेत त्या ठिकाणी सुंदर सुंदर अशा डिझाईन्स मध्ये. गोल्ड प्लेटेड मध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळतील आणि silver plated मध्ये देखील पाहायला मिळतील. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला साईज जर का मोठी हवी असेल तर साईज देखील तुम्हाला या ठिकाणी मोठी मिळून जाईल. तर अशा प्रकारे पाठीमागे देखील डिझाईन्स आहे याच्या, पाहू शकता तुम्ही. याच्यापेक्षा देखील मोठी साईज आहे ती म्हणजे ही. याची काय प्राइस आहे?
ये भी 100 रुपये का है, 100 रुपये का ही है.
100 रुपये का एक. अच्छा, हळदी कुंकुमसाठी म्हणजे हळदी कुंकवासाठी तुम्हाला जर का सुंदर अशा प्लेट पाहिजे असतील तर त्या देखील तुम्हाला मिळतील. सुंदर असे डिझाईन्स दिसते तुम्हाला या ठिकाणी. याच्यामध्ये मोठी साईज आहे का?
इससे मोटी साइज नहीं, इससे छोटा साइज है.
याच्यामध्ये अशी मोठी साईज तर नाहीये, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. पाहू शकता तुम्ही, सुंदर सुंदर अशा प्लेट तुम्हाला पाहायला मिळतील. हे समोरचं देखील पाहू शकता, खूप छान आहे हे. याच्यामध्ये खूप छान छान अशा डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. हे आपण वाण म्हणून नक्कीच देऊ शकतो. अतिशय सुंदर सुंदर अशा प्लेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे समोरची पण डिझाईन दाखवू ना, बघू खूप सारे प्रकार तुम्हाला या ठिकाणी या स्टॉलवरती पाहायला मिळणार आहे. जर का ज्यादा क्वांटिटी में लिया तो कम ज्यादा कर सकते हो ना?
हाँ, कम ज्यादा हो जाता है.
अच्छा, त्या समोरच्या पण दिसत आहेत ना वेगवेगळ्या.
ये भी है, ये पूजा थाली है,
हा, ही पण प्लेट छान आहे, पूजा थाली. अच्छा, आणि साठी हा देखील खूप छान ऑप्शन आहे वाण देण्यासाठी, अतिशय सुंदर दिसतोय. त्यानंतर हा ट्रे आहे याच्यामध्ये, हे पाहू शकता ट्रे देखील आहे खूप छान छोटा. याच्यामध्ये साईज मिळेल,
इससे बड़ा साइज भी है.
बडा साईज भी आहे.
हाँ,
अच्छा, बघा अशा प्रकारचे देखील छोटे छोटे ट्रे आहेत. स्टार्टिंग रेंज काय आहे?
क्या
स्टार्टिंग मतलब कितने से शुरू होता है?
स्टार्ट 50 रुपए से.
50 से.
हाँ,
अच्छा, पाहू शकता अतिशय सुंदर कमळ तुम्हाला या ठिकाणी सिल्वर प्लेटेड मध्ये पाहायला मिळत आहे. खूपच छान आहे हे. ऍक्च्युली हे ना अशा प्रकारे लावायचंय, खाली आहे अशा प्रकारे स्टँड, हे त्याच्यात फक्त असं ठेवायचं, खूप सुंदर वाटते. कितीला आहे?
ये 250 का है.
दोन मागे त्याच्या पाठीमागच्याच बाजूला या ठिकाणी ज्वेलरी तुम्ही पाहू शकता. ती ज्वेलरी देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
ये देखो 300 का है, सिल्वर में आएगा आपको.
सिल्वर में,
इसमें सिल्वर और गोल्डन दोनों आता है
सिल्वर और गोल्डन.
जी.
अच्छा, सिर्फ झुमका ही है ना, मतलब कान का ही मिलेगा ना?
जी हाँ, इसमें झुमका आएगा और आपको गले का है, विथ मंटिका आएगा, शॉर्ट भी आएगा, लॉन्ग भी आएगा और इयरिंग भी आएगा.
उसमें मांग टीका भी है ना?
हाँ, मांगटीका भी है इसमें.
तो क्या है?
ये चोकर आएगा शॉर्ट में और इसका आपको सिंगल कंबाइन में चाहिए तो कंबाइन में ऐसा आएगा.
अच्छा, हे किसमें मतलब म्हणजे कशामध्ये आहे? कॉपर मध्ये वगैरे?
हा, एक बघा, ह्याच्यामध्ये कॉपर पण आहे. कॉपर वाले घेतलं असं आहे, हे पूर्ण कॉपर. ह्याच्या कलर वगैरेची गॅरंटी असतात 6 महिन्यापर्यंत. कलर वगैरे गेली तुम्हाला कलर करून भेटेल, पॉलिश करून.
कॉपर मध्ये पूर्ण सेट आहे ना?
हा पूर्ण सेट आहे.
कितीला आहे हा?
हे तुम्हाला 750ला पडेल.
750.
हो, कॉपर आहे पूर्ण.
आणि समोरचा आहे तो?
आणि ही कॉपी आहे, ही कॉपी असतात, मेटल आहे.
अच्छा, मेटल मध्ये.
हा, ही मेटल आहे.
आणि मेटल मध्ये काय म्हणजे रेट काय ज्वेलरीचा?
ही तुम्हाला 450 पर्यंत येईल.
450.
हो, सेट पूर्ण.
ही पण डिझाईन छान वाटते खालची.
स्टोन वर्क मध्ये हवे ते स्टोन वर्क वाली पण भेटेल. स्टोन वर्क पूर्ण सेट.
अरे वा.
हा, इयरिंग, मंटिका बरोबर पूर्ण.
अच्छा, संपूर्ण सेट आहे याच्यामध्ये.
हा, पूर्ण सेट आहे.
आणि कलर्स मध्ये वगैरे आहेत ना?
कलर तुम्हाला ज्या कलर पाहिजे तो कलर भेटून जाईल.
सगळे समोरचे कलर्स आहेत. मल्टी कलर्स मध्ये पण आहे ना हा वाला?
मल्टी कलर पण. हा,
समोरचं पण छान वाटतंय.
सुंदरच वाटतो हा वाला. कितीला आहे हा?
सिम्पल. ही 450.
अच्छा, त्याचे इयरिंग्स पण सेम आहेत ना?
450. हा, विथ इयरिंग, मनटिका दोन्ही येईल.
अच्छा, मांग टिक्का पण खूपच छान वाटतंय. पार्टी ड्रेस साठी ना साडीसाठी पण छान आहे.
ड्रेसवर पण जाईल आणि साडीवर पण वापरू शकतो आपण.
हा, या सध्या ट्रेंड मध्ये असणाऱ्या ज्वेलरीज आहेत ना, कॉइन ज्वेलरी वगैरे, लक्ष्मी म्हणतात ना याला, लक्ष्मी कॉइन.
लक्ष्मी हार, लक्ष्मी हार येते.
अच्छा, आणि चंद्रकोर मध्ये अजून भरपूर या ठिकाणी.
चंद्रकोर. आणि बघा, ही ऑक्सिडाइज,
कोणती
ही ऑक्सिडाइज मध्ये येईल.
पाहू शकता तुम्ही, ऑक्सिडाइज ज्वेलरी मध्ये तुम्हाला हा प्रकार पाहायला मिळेल. ज्वेलरी मध्ये अतिशय सुंदर आणि नाजूक आहेत. मल्टी कलर्स या ठिकाणी यूज केलेला दिसतोय आणि याच्यामध्ये भरपूर अशा डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतील. पाहू शकता तुम्ही, अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील, कलर वगैरे. आणि अजून एक डिझाईन आहे समोरची, मल्टी कलर्स वगैरे त्याच्यामध्ये वापरलेले आहेत. त्याच्यावरती इयरिंग्स पण मिळणार का?
हो, इयरिंग आहे ना याच्यामध्ये पॅकेट दिलेलं आहे.
अच्छा, सेम त्याच्यासारखेच ना?
हो, ही सेम असते.
अच्छा, आणि हे कितीला आहे?
ही 100 रुपीज.
100. अरे वा, फक्त 100 रुपयाला पाहू शकता तुम्ही. ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये तुम्हाला खूप छान असा नेकलेस या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि सध्या ट्रेंडिंग मध्ये असणाऱ्या लोटस ज्वेलरीज तुम्हाला पाहायला मिळतील या ठिकाणी सुंदर अशा. आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला कलर्स वगैरे ऑप्शन्स पाहायला मिळेल. पाहू शकता तुम्ही, चंद्रकोर मध्ये आहे. त्याचप्रमाणे अशा प्रकारचे देखील तुम्हाला डिझाईन्स पाहायला मिळेल. खूप छान छान अशा ठिकाणी पाहू शकता तुम्हाला नेकलेस मध्ये खूप छान छान अशा व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. सध्या टेम्पल ज्वेलरी वगैरे सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे, तर त्या देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. हा समोरचा सेट कितीला आहे?
500.
500 ला. डिझाईन्स आहेत ना,
हो, भरपूर डिझाईन
पाहू शकता तुम्ही
आहे.
टेम्पल ज्वेलरीचा.
चोकर पण आहे, लॉंग पण आहे, इयरिंग आणि मनटिका आहे ही.
अच्छा, ते जास्त हेवी आहेत का?
हो, म्हणजे लाईट वेट आहे, पण पॅटर्न, हा पॅटर्न जरा हेवी आहे.
लाईट वेट आहेत ना?
वेट लाईट आहे, लाईट वेट
हा पॅटर्न आहे. हा समोरचा पण छान वाटतोय. सध्या मोत्यांमध्ये तो सुद्धा ट्रेंडिंग मध्ये आहे ना.
मोत्यामध्ये. हा.
किती राहते या म्हणजे सेट वगैरे?
मोती. ती पूर्ण सेट घेतला 650, ती घेतला 750.
अरे वा. आणि कशामध्ये हा समोरचा टेम्पल ज्वेलरी तो कॉपर मध्ये.
कॉपर आहे, कॉपर आहे, ते कलर वगैरे जात नाही लवकर.
अच्छा, आणि हा समोरचा पण?
हा, ही बघा, ही 550ला आहे पूर्ण सेट.
अच्छा, 550. बघू शकता तुम्ही या ठिकाणी त्यांनी ज्वेलरीज या ठिकाणी पूर्ण सेट तुम्हाला 550 पासून मिळणार आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. bridal jewellery म्हणून आपण याला, ज्या लग्न सराईमध्ये वगैरे वापरले जातात त्या ठिकाणी सुंदर अशा या ठिकाणी bridal jewellery तुम्हाला पाहायला मिळतील. झुमके आहेत या ठिकाणी खूप छान छान. त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट्स मंगळसूत्र आणि लॉंग मंगळसूत्र हे देखील पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला काही डिझाईन्स दाखवते. हे मंगळसूत्र कशामध्ये?
नॉर्मल बेंटेक्स के बरोबर.
बेंटेक्स मध्ये का? अच्छा, या ठिकाणी बघा, हे बेंटेक्स मध्ये तुम्हाला मंगळसूत्र पाहायला मिळतील. अशा प्रकारचे डायमंड मध्ये देखील पेंडंट वगैरे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला मोत्यांमध्ये जर का ठुशी किंवा अशा प्रकारचा सेट लॉंग हवा असेल तर तो देखील या ठिकाणी पाहायला मिळेल. कितीला आहे हा?
ही मोठी वाली 150, छोटी वाली 100.
अच्छा, मोठीवाली 150 आणि छोटीवाली 100 ना?
100, हा.
छान आहे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी ठुशी मिळून जातील मोत्यांमध्ये.